50 हजाराची लाच, पोलीस उपनिरीक्षक ACBच्या जाळ्यात. चंद्रपूर पोलीस विभागात खळबळ. एखाद्या हिंदी चित्रपटाला शोभेल अशी घटना बल्लारपूर पोलीस स्टेशनमध्ये घडल्याने शहरवासियांना आश्चर्याचा धक्का बसला. तक्रारदाराचे व्यवसायाचे पैसे मिळत नसल्याने पोलीस अधिकाऱ्यांनी चक्क 20% कमिशन बेसवर पैसे वसूल करून देण्याचे तक्रारदारास आश्वासन देऊन काही पैसे वसूल करूनही दिले. सविस्तर वृत्त असे आहे की तक्रारदार हा चंद्रपूर येथील रहिवासी असून त्याचा व्यवसाय एका जागेवरून दुसऱ्या जागेवर माल पोहोचविणे आहे. ऑगस्ट महिन्यात गडचिरोलीवरून बल्लारपूर जवळील बामणी येथे तेंदूपत्ता पोहोचवण्याचे काम केले. मात्र समोरील व्यापारी हा कामाचे 19,02,000 रुपये देण्यास टाळाटाळ करत होता. त्याकरता तक्रारदाराने बल्लारपूर पोलीस स्टेशन येथे लिखित तक्रार केली. मात्र येथील पोलीस अधिकारी हुसेन शाह यांनी सदर रक्कम काढून देण्याकरता 20% रकमेची मागणी केली व काही तडजोडीनंतर 16 लाख रुपये समोरील व्यापाऱ्यांकडून तक्रारदारास देण्यात आली. तक्रारदार आपली लिखित रिपोर्ट परत घेण्याकरता पोलीस स्टेशन येथे गेला असता त्याला काही रक्कम देखील तरच तक्रार परत घेऊ असा दम पोलीस उपनिरीक्षक हुसेन शाह यांनी दिला. कंटाळून अखेर अखेर तक्रारदारांनी लाचलुचपत विभागात तक्रार करून 50,000 रुपये लाच देण्याच्या तयारीत असताना पोलीस उपनिरीक्षक हुसेन शाह यांना शंका आल्याने घटनास्थळावरून तो पसार झाल्याचे समजते. लाचलुचपत विभागाने पोलीस उपनिरीक्षक हुसेन शाह याच्यावर लाच मागण्याचा गुन्हा दाखल केला असून सदर कारवाई चंद्रपूर जिल्हा उपाध्यक्ष मंजुषा भोसले यांच्या नेतृत्वात करण्यात येत आहे. प्रतिनिधी सचिन मेश्राम, NEWS7 MARATHI, Ballarpur, Chandrapur.